ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उल्हासनगर शहरात काही दिवसांपासून विजेचा लपंडाव सुरू आहे. एकीकडे मुसळधार पाऊस तर दुसरीकडे महावितरणकडून रात्रीच्या सुमारास वारंवार वीजपुरवठा खंडित होत असल्याने नागरिक चांगलेच हैराण झाले आहेत. तसेच पावसाळ्यापूर्वी महावितरणकडून झाडांची छाटणी आणि दुरुस्तीचे कामे केली पाहिजे होती, परंतु न झाल्याने त्याचे परिणाम सध्या जाणवत आहेत. त्यामुळे शिवसेनेच्या शिष्टमंडळाने महावितरणच्या अधिकाऱ्यांची भेट घेतली असून एक महिन्याचं अल्टिमेटम देत तातडीने समस्या सोडविण्याची मागणी केली आहे. अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा शिवसेना महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी यांनी दिलंय. यावेळी उपशहर प्रमुख दिलीप गायकवाड, युवासेना शहर अधिकारी बाळा श्रीखंडे, उपशहर प्रमुख सुरेश सोनवणे, केशव ओलेकर, शाखा प्रमुख तुषार बांदल, विल्सन डिसोजा, आदेश पाटील तसेच मोठ्या संख्येने नागरिक आणि शिवसैनिक उपस्थित होते.
पण कोणीच विचार करत नाही. आज उल्हासनगरच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर पूर्वीची जी तीस पस्तीस वर्षापूर्वीची लोकसंख्या, तुमचे ग्राहक आता ग्राहक त्याचे टिबल झाले, डबल पण नाही, टिबल टिबल ग्राहक झाले, त्याला सोल्युशन नको काढायला. तर सोल्युशन काढायला काय करावं लागेल ते तुम्हाला करावं लागतं, आम्ही नाही करणार. तुम्ही कोणी जर मनावर घेतलं की सिस्टम सुधारायला हे केलं पाहिजे, ट्रान्सफॉर्मर बदली केला पाहिजे, एस टी लाईन बदली केली पाहिजे, काय कोणाला काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, ओव्हरलोड झाला ट्रान्सफॉर्मर त्याला काय केलं पाहिजे, हे तुम्ही केलं पाहिजे, आम्ही नाही करणार. तर ती जर सिस्टम तुम्ही कागदावरच आणणार नाही आणि तुम्ही करणारच नाही, तुम्ही तुमचे दिवस घालवण्याचा प्रयत्न करणार, तेवढ्या पुरतं ते काम होणार. एखादं तातूर मातूर काही योजना, शासनाने खूप योजना आणल्या, तर तुम्ही ते योजनेचा काय फायदा कुठे लोकांना कसा देता येईल त्यासाठी प्रयत्न नाही करत ना, ते केले पाहिजेत. आमचा मुळात आरोप हाच आहे की तुम्ही जी लोक येता काम करायला, चांगले चांगले लोक आले, माझ्या फार कचोट साहेबांपासून सगळ्यांशी संबंध चांगले आहेत, एसी तुमचे पेटकर साहेब होते तेव्हापासूनचे सगळ्यांशी संबंध चांगले आहेत. आणि मग असं असताना माझ्याकडे त्यांच्या नावाचे मोबाईल अजून मी तुमच्या नावाने वापरतो, कारण हे मोबाईल तुमचे नंबर एकच आहे, पण काही परमनंटली सोल्युशन काय नाही उल्हासनगर. आमची आमची युतीचं सरकार आहे, युतीचे आमचे लोक म्हणतायत सरकारमधले बसलेले की देवेंद्र फडणवीसच्या नेतृत्वाखाली, कुशाल नेतृत्वाखाली लोड शेडिंग बंद झालं, पण त्यांना हे माहित नाही ना उल्हासनगरमध्ये दिवसातून पाच वेळा लाईट जाते,
एक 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 ट्रान्सफॉर्मर पाच लाख
पाच, त्यांना हे माहित नाही. ते त्यांना सांगण्यासाठी आणि तुम्हाला काम करण्यासाठी त्यांनी इथं पाठवलं, तुम्ही काम केलं पाहिजे तरच हे सोल्युशन परमनंट सोल्युशन मिळेल. आता एका दिवसाला काल लाईट गेली, एक नंबरचा विषय, काल लाईट गेली, मला तुमच्याशी बोलावं लागलं, तुम्ही त्यांना लाईटवर चर्चा झाली, चर्चा झाल्यानंतर आपण बोललो, त्यांनी काय तुम्हाला रिझन सांगितलं, पण याचं काय टेम्पररी सांगितलं त्यांनी, असं करू तसं करू तसं करू.
सालारी.
आणि त्या लाईन बंद केल्यामुळे काय झालं की चार तास जे आहे ते शटडाऊन झालं या ट्रान्सफॉर्मरला. ते चालू केल्यानंतर लगेच काय झालं की लगेच एक कुठेतरी डिस्क इन्सुलेटर गेलं.
ते डिस इन्स्पेक्टर चालू केलं, बदललं, ते चालू केलं. त्याच्यानंतर लगेच काय झालं की एक ठिकाणी केबल गेली, ती केबलचं जे आहे ते कट करून जे आहे ते चालू केलं बाकीचा एरिया, की लगेच तीन ठिकाणी जे आहे हे जम्प केलं. म्हणजे हे तो जो फीडर आहे एम नाईन फीडर नावाचा फीडर, त्याच्या अगोदर एवढ्या कधीच त्याला प्रॉब्लेम झालेला नव्हता. म्हणजे मी आल्यानंतर, माझं मागचं माहीत नाही मला, मी आल्यानंतर जर मला जे दहा पंधरा दिवस झाले त्या दहा पंधरा दिवसामध्ये त्याला असं काही एवढा विषय झाला असा दिसला नव्हता. पण कालचा जो विषय होता हा खरोखरच गंभीर होता, ते मलाही माहिती आहे. तुमचा फोन आला त्याच्या अगोदरही मी त्यांच्याशी बोलतच होतो की मी त्यांना सांगितलं होतं की हे इतक्यांदा जर प्रॉब्लेम येतोय याचा तर तुम्ही काय केलं आतापर्यंत.
बरोबर बरोबर.
मग आजचं काय होतं की ऍक्च्युली शेड्यूल आजचा होता तिथे, म्हणजे शुक्रवारी काय होतं की ते ई एच वाल्याने शटडाऊन घेतलेलं होतं, तर त्या अनुषंगाने जे आहे तिथे शेड्यूल ठेवलेला होता किंवा एम नाईन फीडरचं जे आहे तुम्ही काय असेल ते मेंटेनन्स ते या तारखेला करून घ्या आता शुक्रवारच्या दिवशी. तर ते तसं झालेलं होतं. आणि आम्ही काय म्हणतोय की आता आल्यानंतर मी या सगळ्या लोकांना आता तेच बोलवलं की लोकांचं जर एवढा रोष आहे या बाबतीत तर कुठेतरी आपण चुकतोय, शंभर टक्के चुकतोय.
शंभर टक्के
आणि लोकांना तुमचे प्रॉब्लेमशी काही घेणं देणं नाही, लोकांना सप्लायशी मतलब आहे.
नाही, बरोबर आहे. लोकांना सुविधा पाहिजे.
तुम्ही लाख सांगणार की हे असं गेलं, ते तसं गेलं, ते तसं गेलं, त्यांना त्याच्याशी काही घेणं देणं नाही.
वा, बरोबर बरोबर. घेणं देणं नाही, बरोबर आहे.
तुम्ही सप्लाय किती तास दिला आणि किती वेळा लाईन ट्रिप झाली यालाच त्यांना महत्व आहे.
बरोबर
हे तुमचे प्रॉब्लेम झाले, आमचे प्रॉब्लेम झाले.
बरोबर.
आता प्रॉब्लेम काय झाला की आता नेमकं काय झालं की पाऊस पण सुरू झाला आणि पावसामध्ये आता मेंटेनन्स करणं आलं, बरोबर आहे. आता त्याच्यामुळे काय काय अडचणी येणार हे तुम्ही पण समजून घ्या, कारण की हा जो शेड्यूल होता हा ऍक्च्युली आपल्याला करायला पाहिजे होता एप्रिल मे मध्ये, ज्यावेळेस पाऊस नसतो आणि त्यावेळेस जे आहे त्या हिशोबाने पूर्ण करायला पाहिजे होतं.
नाही, ठीक आहे ना, तो समजून घेतोय. मे मध्ये हा त्यावेळेस तुम्हाला झाडांच्या फांद्या तोडायच्या काय केलं त्यांनी, त्याच्यामुळे हा
हाँ, क्यों नहीं किया?
आणि त्याचं त्याचा प्रॉब्लेम जो आहे आता आपल्याला होतोय सर.
प्रॉब्लेम झाला ना.
तो साहब जे ई लोगों के ऊपर कार्रवाई।
तुम्ही का नाही केलं?
उल्हासनगर शहरामध्ये विद्युत वितरण कंपनीचा सावळा गोंधळ आणि रोज पाच वेळा शहरामध्ये लाईट बंद होणे आणि लोकांना ज्या काही लाईटीमुळं लोकांचे व्होल्टेज वाढणं, व्होल्टेज कमी होणं, त्यामुळे होणारे लोकांचं नुकसान, या गोष्टी वारंवार वारंवार लोकांकडनं आमच्याकडे येत होत्या. आणि त्याचाच एक काल एक नंबरमध्ये दिवसभर पाच वेळा लाईट गेली, पाच वेळा त्यांनी रिपेअरिंग केली आणि पाच वेळा लाईट गेल्यानंतर रात्री लाईट गेल्यावर मला तिथल्या काही लोकांचे फोन आले आणि त्या लोकांचे फोन आल्यावर मी कार्यकारी अभियंत्यांचा फोन केला. त्यांनी मग तिथल्या झोनल ऑफिसरला लाईनवर घेतलं आणि त्यांनी सांगितलं की पाच वेळा लाईट का गेली विचारलं, तो बोलला हे काम गेलं, ते झाल्यावर ते गेलं, ते झाल्यावर ते गेलं. म्हणून आज आम्ही ठरवलं होतं कार्यकारी अभियंत्यांना भेटायचं, पण आमचं नशीब चांगले की आज तिथे ए सी साहेब पण आलेले आहेत. ए सी साहेबांची पण आम्ही भेट घेतली. एक नंबर विभागातल्या सगळ्या महिला इथे होत्या, काही रहिवासी इथे आहेत आणि त्यांना घेऊन आम्ही आज कार्यकारी अभियंत्यांना भेटलो. पण क-, विषय असा आहे की कार्यकारी अभियंता पण नवीन आहेत आणि ए सी पण नवीन आलेले आहेत. आम्ही त्यांना एक महिन्याची वेळ दिलेली आहे. एक महिन्याच्या आत तुम्ही उल्हासनगरमध्ये जे विद्युत वितरण कंपनी आहे ती पुरवठा, वीज पुरवठा सुरळीत करणार नाही किंवा केली नाही तर आम्ही आंदोलन करू. आम्ही असं आंदोलन करू, उल्हासनगरमधील सर्व रहिवाशांना, सगळ्या ग्राहकांना बरोबर घेऊन उल्हासनगर शहरामध्ये मोठं आंदोलन करू आणि त्याची जबाबदारी एम एस सी बीवर असेल, विद्युत वितरण कंपनीवर असेल. आणि विद्युत वितरण कंपनीने जर एक महिन्याचा त्यांनी आमच्याकडनं वेळ घेतली, काही प्रमाणात आम्ही तरी एक महिना आम्हाला द्या, काही प्रमाणात आम्ही या बाबतीतल्या सगळ्या सुधारणा करतो.
आणि आपला पक्ष सत्तेमध्ये असताना अधिकारी अधिकारी आपलं काम करत नाही.
हा तुमचा नेहमीचा प्रश्न आहे. शिवसेना सत्ता असो नसो, बाळासाहेबांची शिकवण आहे, अन्यायाविरुद्ध लढा, ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, ते करत आम्ही आलेलो आहे.
पण अधिकारी काम का नाही करत?
आणि तुमचा तो नेहमीचा प्रश्न परत परत विचारू नका. सत्ता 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 आहे ना, म्हणून सत्तामध्ये असताना लोकांना न्याय द्यायचा नाही असं सत्तेमध्ये किंवा आमच्या पक्षामध्ये कुठं कोणी सांगितलेलं नाही.
हे.
परंतु लोकांच्या हितासाठी शिवसैनिक कधी रस्त्यावर उतरतील, सत्ता असो किंवा नसो.
हमारे माननीय राजेंद्र चौधरी साहब शहर प्रमुख और हमारे नगर सेवक सब लोग मिलके आज पब्लिक की जो शिकायतें थी महानगर अपना लाइट विभाग के बारे में, उस सिलसिले में एसी और एग्जीक्यूटिव से मिलने आए थे. मेन जो प्रॉब्लम थी कि लाइट जाती है तो दो दो तीन तीन घंटा चले जाती है, एक ट्रांसफार्मर पाँच पाँच घंटा बंद रहता है. यहाँ पे जो मेंटेनेंस होना चाहिए था वो कई बरसों से हो नहीं रहा है, लाइन बदलियाँ नहीं हो गई है, ट्रांसफार्मर ओवरलोडेड है. और दूसरी बात कि यहाँ का स्टाफ आता है तो बोलता है सर्विस वायर घेऊन या, ते करा, तो गरीब गुरबा आदमी कैसे सर्विस वायर लेके आएगा. ये सब चीज़ों के ऊपर हम लोगों ने इनको ध्यान दिलाया कि ये सब चीज़ों को ध्यान में रखो. और दूसरी बात, उल्हासनगर के लिए एक अच्छा बड़ा एक प्रोग्राम बनाइए जिससे जो जो प्रॉब्लम्स है मेंटेनेंस के और बाकी सब चीज़ें ट्रांसफार्मर ओवरलोड के, वो सब एक साथ में आप स्कीम बना के ऊपर भेजो, फिर हम लोग मिलजुल के आपस में शहर की सुधारना करेंगे. ऐसे हम लोगों ने उनके साथ बात की. आगे.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.